बावीस जानेवारी रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. ही प्राणप्रतिष्ठापना होत असताना हा दिवस, हा क्षण संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. लोणावळा शहरातील सुप्रसिद्ध अशा डेल्ला रिसॉर्टच्या जिमी मिस्त्री आणि टीम डेल्ला यांच्या वतीनं या दिवशी भरगच्च अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भांगरवाडी राम मंदिर ते डेल्ला रिसॉर्टपर्यंत भव्य अशी रामरथ यात्रा मिरवणूक काढण्यात येणार आहे. याशिवाय महायज्ञ, भजन, कीर्तन, सहस्त्र दीप प्रज्वलन, व्याख्यानं आदींचं आयोजन करण्यात आले आहे. या रामरथ यात्रेत तसेच दिवसभरातील इतर कार्यक्रमामध्ये लोणावळा आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन जिमी मिस्त्री यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
नमस्कार. बाईस तारीख को सोमवार डेला रिसोर्ट्स पे राम जन्मभूमि महोत्सव अयोध्या में जो हो रहा है, उसको सेलिब्रेट करने के लिए हर देश का नागरिक उत्सुक है और इसीलिए डेला रिसोर्ट्स ने ये कार्यक्रम दो भाग में अरेंज किया है. सवेरे डेला राम रथ यात्रा भांगरवाड़ी राम मंदिर से चालू होके लोनावला मार्केट से निकलते हुए कुनेगांव से होते हुए डेला रिसोर्ट्स पहुंचेंगी. ये रथ यात्रा में मोटरसाइकिल, बा, बाइक और हर किसी प्रकार से हर इंसान पार्टिसिपेट करे, इस चीज का लाभ ले. यहाँ पहुंच के ग्यारह बजे महायज्ञ आयोजन किया गया है. महायज्ञ में इक्कीस पंडित महायज्ञ करेंगे और सभी नागरिक को आमंत्रण है, हमारे यहाँ आके निःशुल्क योगदान करे, योग करे, कंट्रीब्यूशन करे इस यज्ञ में. यज्ञ के बाद भजन और कीर्तन का बंदोबस्त किया गया है और उस चीज के बाद सबके लिए भोजन आयोजित किया गया है. संध्या छह बजे से फंक्शन चालू होगा. शाम को तीन हजार दिए प्रज्वलित किए जाएंगे, श्री राम भगवान को अर्पित किए. श्री राम भगवान के लिए जो शाम का कार्यक्रम रखा गया है, इसमें गणेश वंदना होंगी, हमारे जेडपी डेला जेडपी स्कूल के बच्चे प्रोग्राम करेंगे. उसके बाद वंदे मातरम के गायन है. उसके बाद में पूना से आर्मी बैंड को बुलाया गया है, उनकी योजना हुई है, वो आर्मी बैंड यहाँ पे देशभक्ति के गीत प्रदर्शित करेंगी. उसके बाद में हमारे टेलीविजन के मशहूर मशहूर डिबेटर मिकी मेहता और अन्य स्पीकर यहाँ पे उस चीज के बारे में, रामायण के बारे में, श्री राम भगवान के बारे में बात करेंगे.
इस चीज़ के बाद आ, हमारा फंक्शन समाप्त होता है। लाइव प्रदर्शन अयोध्या से यहाँ पे जायंट एल ई डी वॉल पे दिखाई जा, दिखाई जाएंगी बारह से साढ़े बारह बजे के बीच में। उसका भी आयोजन किया गया है दोपहर को। अपार्ट फ्रॉम that शाम को फायर शो है। हमारी तरफ से, पूरे डेला परिवार की तरफ से ये हमारे देश को अर्पित करते हैं हमारी भक्ति, हमारी लगन और श्री राम भगवान को और श्री हनुमान भगवान को ये हमारी तरफ से छोटा सा योगदान है। मुझे आप सभी लोनावला खंडाला वासियों से प्रार्थना है, आप सभी लार्ज नंबर में हमारे यहाँ आइए, हमारे मेहमान बन के आइए और इस कार्यक्रम में, इस महोत्सव में भाग लीजिए और इस महोत्सव का लाभ लीजिए। जय हिंद।
आज डेला या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. सर्व पदाधिकारी या ठिकाणी, डेलाचे मालक जिमी सर आमच्याबरोबर आहेत आणि खरोखर त्यांचा उपक्रम अतिशय चांगला आहे. त्यांचं मी प्र प्रथमतः अभिनंदन करते. त्यांनी पूर्ण लोणावळा आणि खंडाळा शहराला आपल्याकडे आमंत्रण दिलेले आहे की ज्या दिवशी स्थापना दिवस आहे बावीस तारखेला श्रीराम, आणि त्या दिवशी सर्व राम भक्तांना त्यांनी आव्हान केलेले आहे की त्यांची जी रॅली निघणार आहे, त्यांनी सविस्तर आपल्याला बाईट दिलेलीच आहे, परंतु भांगरवाडी राम मंदिरापासून ते डेलापर्यंत त्यांची रॅली निघणार आहे आणि सर्व लोणावळेकर असतील, ज्या संस्था असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लायन्स क्लब असतील, सगळ्यांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. तसंच त्यांचं दुपारचं या ठिकाणी म्हणजे कार्यक्रम देखील आतमध्ये पुढचा होणार आहे, होम हवन होणार आहे, त्यानंतर महाप्रसाद होणार आहे, त्याला देखील सर्वांनी या ठिकाणी दुपारी यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवे लावण्याचा जो कार्यक्रम आहे तर त्यामध्ये जर जास्तीत जास्त महिला उपस्थित राहिल्या तर त्या कार्यक्रमाला अधिक शोभा येणार आहे. आणि म्हणून सर्व महिला भगिनींना मी आवाहन करते की या कार्यक्रमाला डेलाचे जे मालक आहे जिमी मिस्त्री यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रण दिलेले आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, कारण आपण सर्वजण श्रीराम भक्त आहोत आणि मला खात्री आहे आपण सर्वजण या कार्यक्रमाला निश्चित उपस्थित राहाल, यात कुठली शंका नाही. हे सगळं सर्व महिला भगिनी असतील, सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व लोणावळेकर समस्त नागरिक, असं एका व्यक्तीसाठी नाही सगळ्यांसाठी हा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा ही सगळ्यांना विनंती.
डेला रिसॉर्टचे सर्वेसर्वा जिमी मिस्त्री यांनी मावळ तालुक्यातील सर्व भारतीयांना, सर्व जाती धर्माच्या बांधवांना प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा जो सोहळा अयोध्येला होत आहे त्याचा लाभ मिळवून देण्याचा एक चांगला उपक्रम डेलामध्ये घेतलेला आहे. मी मावळ तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या, सर्व राजकीय पक्षाच्या मित्र मित्रांना विनंती करील की आपण येत्या बावीस तारखेला या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरं तर डेला हे आपल्या मावळ तालुक्याचं एक राजवैभव निर्माण झालेलं आहे आणि श्री प्रभू रामचंद्राच्या दर्शनाबरोबर डेलामध्ये जे अतिशय मनमोहक रचना केलेली आहे ती देखील लोणाकरांना आणि मावळवासियांना पाहायला मिळेल. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्याला आवाहन करीन की आपण या उपक्रमाला रॅलीमध्ये आणि डेलामध्ये जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. धन्यवाद.